नमस्कार, मी श्रमिका, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आता बघा आपण आपली ही डिझाईन आहे ना पूर्ण अशी वाळलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आज आपण जे आपलं रुक्मिणीचं हाताचं डिझाईन आहे तर इथे थोडंसं ज्वेलरी वगैरे करणार आहे. त्याच्यानंतर बघा आपण जे आपलं विठ्ठलाचं जे हे बघा धोतीचं जे डिझाईन आहे ना तर तिथे आपण त्याला थोडंसं कसं इथे डिझाईन करणार आहे. तर डिझाईन आहे ना आपली, आपल्याला कसं असतं माहिती आहे का, या डिझाईनला ना थोडासा वेळच लागतो, कारण ही डिझाईन आहे ना प्रॉपर आपल्याला वाळू द्यावे लागतात कलर आणि मगच आपल्याला याच्यावर जे काही करायचं आहे डिझाईन ते करावं लागतं. तर त्याच्यासाठी आपल्याला आता हे कलर आपले पूर्ण वाळलेले आहे. तर आता आपण बघा डिझाईनला सुरुवात करूया. तर बघा इथे आपण आहे ना पहिले जे आपलं देवीच्या हातात आहे ना ज्वेलरी करून घेऊया. आणि आपल्याला अजून बघा पायामध्ये पण हे बघा आपण आता पायामध्ये केलेलं आहे ज्वेलरीचं. आणि आता आहे ना आपण बघू शकता आपण हे जे आपलं डिझाईन सुकलेलं आहे. तर आता इथे आपण निळ्या कलरचं
से मदद मांगी थी।
हे जर हाय हॅलो नमस्कार. हे बघा आता आपण हे जे आपलं डिझाईन आहे ना सुकलेलं, याच्यावर आपण लायनिंग करणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता आता आपली डिझाईन पूर्ण सुकलेली आहे. तर आपण हे बघा 0 नंबरचा ब्रश घेतलेला आहे आणि ब्रश आहे ना स्वच्छ हे बघा पुसलेला आहे, धुवून स्वच्छ, म्हणजे हे बघा हा पूर्ण वाळलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ब्रश पूर्ण असा हे बघा याच्यामध्ये टाकायचा आणि असा करून घ्यायचा, हे बघा. आणि याला आहे ना हे बघा हे बघा, आता आपण याला इथे पण आणि याला इथे आहे ना आपल्याला फक्त याला असं एक हे करायचे, डॉट डॉट द्यायचे. तर बघा तुम्ही बघू शकता आता आपलं आज आपण हे बघा हे धोतरचं केलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं हे पण झालेलं आहे आणि आपण चेहऱ्याला आहे ना काळा कलर परत थोडासा मारला बघा, कारण थोडासा ना कपडा पातळ असल्यामुळे ती डिझाईन तिथे व्यवस्थित नव्हती आली. तर बघा आता आपण आहे ना इथे जे आहे ना आपलं विठ्ठलाचा टोप तो डेकोरेट करणार आहे. तर आणि आपल्याला बघा अजून काही आपलं जे म्हणजे आपल्याला वाटतं की आता इथे आपल्याला अजून थोडासा रेड कलरच पाहिजे, मग त्याच्यावर आपण थोडंसं डिझाईन करू. तर आपण इथे पण आता कलर देऊन घेऊया. तर बघा आता इथे आहे ना आपण ब्रश या लाल कलरमध्ये
कोर्सेस भी नहीं, कोर्सेस करूँगी ना.
ब्रश आहे ना आपण असा लाल कलरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला बारीक काम करायचं आहे, त्यामुळे आपण ब्रश फक्त एवढा म्हणजे बुडवलेला आहे, जास्त नाही घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही आता हे बघा इथे आपल्याला मध्यभागी असं रेड कलरचं घ्यायचं आहे, मग त्याला इथे आपण तसंच आपल्याला तर आता आपण इथे 3 डॉट दिलेले आहे. तर इथे आपण आता सिल्वर कलरचा वापर करणार आहे. तर आपण कापड मध्ये ब्रश आहे ना, सॉरी पाण्यामध्ये ब्रश स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला इथे जो कलर आहे हे बघा असा, तर आपण याला असं करणार आहे किंवा मग आपण असा डीप पण घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला एकदम डार्क अशी लाईन येईल. हे बघा आता आपण आपल्याला जिथे जिथे डिझाईन सिल्वरची करायची आहे, हे बघा हे विठ्ठलाच्या पायात कडे, हे बघा. आता आपल्याला अजून टोपाला काही डिझाईन करता येईल का, तर आपण ती पण करणार आहे.
और मैं क्या गलत कह रहा हूँ?
आज हे केलेलं आहे. त्याच्यानंतर टोपचं पण केलं आहे. त्याच्यानंतर इथे आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, इथे आपण पूर्ण रेड कलर देऊन देणार आहे आणि इथे आपला रेड कलर दिला की मग आपण इथे आरीवर्कनी काही ज्वेलरी करणार आहे आणि काही बघा पेंटिंगनी करूया. तर ते बघूया आपण आता आपल्याला कसं करायचं, कारण डिझाईन जशी आपण करत चालतो तसं आपल्याला डिझाईन बघा नवीन नवीन कल्पना येत चालतात डोक्यामध्ये. तर आता आपण पहिले जे हे माशा आहे याला हे जे आहेत ना इथे, तर त्या करून घेणार आहे. तर त्या आपण गोल्डन कलरनीच करणार आहे. तर हे बघा हा गोल्डन कलर आहे. तर आपण याच्यासाठी आहे ना ब्रश घ्यायचा आणि ब्रशनी बघा हे बघा पूर्ण जे आहे ना हे तर बघा आपल्याला विठ्ठल रुक्मिणीच्या तिथे जे माशांचे डिझाईन आहे ना ते दोन्ही डिझाईन आपल्याला गोल्डन कलरनीच करायचे आहे आणि त्याला व्यवस्थित 0 नंबरच्या ब्रशनी व्यवस्थित आकार वगैरे द्यायचा आहे. पहिले आउटलाईन करून घ्यायची सुरुवातीला. गोल्डन कलर जो आहे ना त्याच्यावर आपल्याला एक रेड कलरचा असा टिकलीसारखा टिपका द्यायचा आहे आणि मग तो कलर समजा वाढला ना की मग त्याच्यावर आपल्याला परत गोल्डन कलरचा एक बारीकसा असा टिपका देऊया आपण, म्हणजे छान असा लुक येईल त्याला. तर बघा आता आपली डिझाईन आहे ना जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे आणि अशी डिझाईन तुम्ही नक्की करून बघा. तर बघा आता आपण काय करणार आहे, हे जे आहे ना पूर्ण रेड कलरचं देणार आहे आणि इथे पण आपण लाल कलर देणार आहे आणि मग त्यानंतर आपण काय करणार आहे याच्यावर ज्वेलरीचं काही आरीवर्कचं डिझाईन करणार आहे. हे बघा, तर आता आपण काय करूया, याला आज पूर्ण रेड कलर वगैरे देऊन घेऊ, म्हणजे वाळलं की मग उद्या आपलं ज्वेलरी झालं की परवा आपण आरीवर्कचं करू.
तर बघा आपलं आता इथे आपण पूर्ण रेड कलर देऊन घेणार आहे आणि याच्यावर आरीवर्कचं करणार आहे आणि इथे पण आपल्याला आरीवर्कची कमान करायची आहे. तर आपली इथे कमान वर जाणार नाही कारण इथे आपला गळ्याचा आकार आहे. तर आपण याला काय करणार आहे, अशी छोटीच अशी सरळ कमान करणार आहे आपण आरीवर्कची. तर तुम्ही बघा आता आपण रेड कलर घेणार आहे आणि पूर्ण रेड कलरच देणार आहे. हे बघा, म्हणजे रेड कलर जर वाळला ना तर आपल्याला पहिले रेड कलर वाळू द्यावं लागेल आणि मग याच्यावर आपल्याला आपलं आरीवर्कचं ज्वेलरीचं डिझाईन करावं लागेल. तर आता आपण याला आहे ना असा पूर्ण व्यवस्थित असा रेड कलर देऊन घेणार आहे. हे बघा, आता बघा आपण पूर्ण लाल कलर देऊन घेऊ आणि लाल कलर वाळल्यानंतर मग बघू याच्यावर आरीवर्कचं काय छान दिसेल आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून पेंटिंगमध्ये काय नवीन करता येईल हे आपल्याला डिझाईन उद्या वाळल्यानंतर करायचं आहे. तर आता आपण पूर्ण रेड कलर देऊन घेऊया. तर बघा आता आपण इथे याला पूर्ण रेड कलर दिलेला आहे. आता याच्यावर आपल्याला कसं आहे व्यवस्थित ज्वेलरी करता येणार आहे आणि आपल्याला आता इथे हार वगैरे काय करायचा तो आपल्याला वरती करता येईल. तर आता आपण याला पण तसंच करणार आहे, कारण नुसतं जर आपण हार वगैरे केला असता ना तर खाली मग आपला व्हाईट कपडा दिसला असता. तर आपल्याला साडी दाखवायची आहे ना पूर्ण रेड कलरची. हा कलर बघा व्यवस्थित असा प्लेन करून घ्यायचा, म्हणजे कलरमध्ये गॅप नको दिसायला.
विठ्ठल रुक्मिणीची जर डिझाईन आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद.